अखेर महायुतीतून हा पक्ष फुटला. भाजपाला आणि एकनाथ शिंदे यांना हा सर्वात मोठा झटका. ठाकरेंची सत्ता खेचल्यानंतर सोबत आलेला हा पक्ष, त्यामुळे भाजप आणि शिंदे गटाचं या विधानसभा निवडणुकीत चांगलंच नुकसान होणार. त्यामुळे हा भाजपाचा आणि शिंदे गटाचा सहकारी पक्ष सुद्धा युतीतून बाहेर पडल्याने मोठा धक्का बसलेला आहे. नेमकं झाले काय आणि त्याचा परिणाम विधानसभेवर कसा होईल ते आपण सविस्तर बघूया. अजित पवार हे सत्तेत भाजपा शिंदे गट यांच्यासोबत सामील झाले आणि विधानसभेची सगळीच गणितं बिघडली. एकनाथ शिंदे यांचे सहकारी सुद्धा अजित पवारांचं नाव सांगूनच ठाकरेंची सत्ता खेचून भाजपासोबत गेले आणि त्यानंतर बच्चू कडू प्रहारचे अध्यक्ष हे सुद्धा आपले दोन आमदार व स्वतः आमदार हे सत्तेत सामील झाले, परंतु पुढे त्यांना ना निधी मिळाला ना काही मिळालं, त्यामुळे ते नाराज असून जनता आणि शेतकरी सुद्धा भाजपा शिंदे गट महायुतीवर नाराज आहे. त्यामुळे आपण पक्षातून बाहेर पडत आहोत व युतीतून बाहेर पडत आहोत असं त्यांनी झी चोवीस तास या वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलं. त्यामुळे भाजपा शिंदे गटाला विधानसभा निवडणुकीच्या अगोदर हा मोठा धक्का मानला जातो, कारण याचा प्रचंड याचं नुकसान हे भाजपा शिंदे गटाला होणार आहे. कारण अमरावती जिल्हा तसेच इतर जिल्ह्यात असे मिळून त्यांचे तीन आमदार असताना महायुतीला याचा फटका बसणार आहे व महाविकास आघाडीला आपली एकसंध तिन्ही पक्ष असल्याने त्याचा फायदा होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, बच्चू कडू यांच्या जाण्याने महायुतीला फटका बसेल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये.